मित्रांनो, हा व्हिडिओ आहे फिल्म सिटी इथल्या. फिल्म सिटीमध्ये एक नवीन पिक्चरची शूटिंग चालू होत आहे, त्याचा हा व्हिडिओ आहे.
आम्ही आहे कोली, आम्ही आहे कोली.
मित्रांनो, मी असंच फिरता फिरता गेलो आणि तिथं बघितलं लोकेशन, तर शूटिंगचं लोकेशन चालू होतं.
वाव, छान छान वाटतंय.
शूटिंगचं आवरासवरी काम, सगळे वर्कर लोक, ज्युनियर्स हे सगळे आपले कामं करत होते आणि मी ते बघितलं तर मला खूप आनंद वाटला.
आणि सगळे ज्युनियर मजा करतात तिकडे, खातात ते. सर्व मूड पण आहे.
आता ह्या ठिकाणी जर आपल्याला पोचायचं असेल तर आपल्याला पहिलं गोरेगाव येथे जावं लागेल. गोरेगावला गेल्यानंतर ईस्टला यायचं आणि ईस्टमध्ये आपल्याला एक बस मिळते.
आणि
बस म्हणजे ती चित्रनगरी असं त्या बसवरती लिहिलेलं असतं. तर ती तिथून निघाल्यानंतर आणि डायरेक्ट गेट नंबर दोनला येते.
या जास्त काही दाखवणार आहे आपण तिथं पोचू आणि आणि कुठं फिल्मला होते तेही माहीत नाही तिथं कुठला आहे काय काय सगळं थोडक्यात माहिती धन्यवाद.
दोनला आल्यानंतर तिथं एक गेट लागतं. गेट लागल्यानंतर तिथं सिक्युरिटी गार्ड असतात. सिक्युरिटी गार्ड विचारतात कुठं जायचं, काय नाही जायचं. पण आम्ही कसं तिथे कायमचे कलाकार असल्यामुळे आम्हाला कोणी अडवत नाही आणि कुठ कोणीही एंट्री देतं, म्हणून आम्हाला काही प्रॉब्लेम होत नाहीत. तर असे प्रत्येक लोकेशनवर जाऊन आम्ही बघतो कुठं कुठं शूटिंग चालू आहे, कुठं काय चालू आहे. त्या शूटिंगचा आढावा घेत घेत असं थोडाफार व्हिडिओ बनवतो आणि आपल्यासमोर आणतो. तर मित्रांनो, ह्या फिल्म सिटीमध्ये जर आपल्याला यायचं असेल तर त्याच्यासाठी खूप कष्ट आहेत.
मदिरा.
हे सहजासहजी मिळत नाही, कारण याच्यासाठी असे भोंदू भरपूर लोक आहेत. कोण बोलतं एवढे पैसे भरा, तेवढे पैसे भरा, पण पैसे भरून फिल्म सिटीमध्ये काम मिळत नसतं. कारण आपलं जर नशीब जर जोरावर असलं तर आपल्याला कुठेही काम मिळतं, कसंही मिळतं, न काही करता. पण त्यासाठी भरपूर कष्ट आहे मित्रांनो, कारण फिल्म सिटी हे सगळ्यांसाठी म्हणजे सर्वांची दिवाणीच आहे, सर्व त्यासाठी दिवाणीच आहे. कारण कुणालाही वाटतं मी ॲक्टर बनावं, कुणालाही वाटतं मला चांगला रोल मिळावा, कुणालाही वाटतं मला चांगलं चांगलं काम मिळावं, पैसे भरपूर मिळावं. पण त्यासाठी खूप कष्ट आहे, कष्ट आहे आणि म्हणजे स्ट्रगल खूप आहे. तर तुम्हाला जर त्याची तयारी असेल करायची तर तुम्ही करू शकता. आणि ह्या क्षेत्रामध्ये येण्यासाठी चांगला चांगले माणसं पकडणं अति आवश्यक आहे, कारण जो माणूस पैसे घेत नाही तो आपल्याला काम देतो, तोच खरा माणूस असतो. आणि असे भरपूर लोकं आहेत ते आपल्याला कामाच्या नावाखाली सांगतात का तुला काम देतो, हे देतो, ते देतो, आणि काम देत नाही, पैसे खातात.